नमस्कार, मी सीताराम राणे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा अध्यक्ष. आपल्याशी आत्ताच दिवाळीच्या पूर्वी एक दिवस माननीय उच्च न्यायालयाने सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासासंबंधी 79A जी प्रक्रिया आहे त्याविषयी निर्णय दिलेला आहे. खरं म्हणजे या निर्णयाचं सर्वच ज्या संस्था पुनर्विकास करू इच्छितात त्या सगळ्यांनी स्वागत करायला हवं, कारण हा जो माननीय उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आहे हा प्राधिकृत अधिकाऱ्यांची मनमानी आणि ज्या वेगवेगळ्या बाबींसाठी सहकारी गृहनिर्माण संस्थांना त्रास देण्याचा त्यांचा जी पद्धत होती किंवा त्यांचा जो विषय होता तो माननीय उच्च न्यायालयाने निर्णय देऊन या अशा प्रवृत्तीच्या लोकांना, अधिकाऱ्यांना चपराक दिला आहे. मुळात या विषयाच्या दोन तीन विषयावर मी आपल्या सर्वांचं लक्ष वेधू इच्छिणार आहे की स्वयं पुनर्विकास असो किंवा पुनर्विकास असो, ही प्रक्रिया आहे. शासनाने याबद्दलचा सगळ्यात पहिला 79A चा निर्देश दिला तो 2009 साली, 3 जानेवारी 2009 साली. हा का काढावा लागला तर कदाचित त्यावेळी नुकती पुनर्विकास प्रक्रियेसाठी कदाचित सुरुवात झाली असेल, फार लिमिटेड सोसायट्या पुनर्विकास करत होत्या. मात्र त्या करताना वेगवेगळे विषय शासनाकडे होते, तक्रारी होत्या की कमिटीची दादागिरी असायची, जे पदाधिकारी असतील ते स्वतःच्या मनमानीने बिल्डर नेमत होते, कुठलीही प्रक्रिया करत नव्हते, सभासदांना त्याची माहिती देत नव्हते. अशा वेगवेगळ्या तक्रारी शासनाकडे पुनर्विकासाच्या बाबतीत होत्या. मग त्याविषयी काहीतरी निर्णय घ्यायला हवा की ही प्रक्रिया सुलभ करायला हवी, म्हणून शासनाने 3 जानेवारी 2009 रोजी निर्देश दिले आणि ही प्रक्रिया ठरवली. ही प्रक्रिया ठरवण्यामागचा उद्देश असा आहे की पदाधिकारी असतील, संचालक असतील, यांची मनमानी होऊ नये किंवा काही जे विरोध करणार, विरोधासाठी विरोध करणारे काही सभासद सुद्धा आहेत, यांच्या मनमानीपणामुळे प्रक्रिया थांबू नये आणि ती सुलभतेने व्हावी, हा त्यामागचा शासनाचा उद्देश होता. पण नेमका हा उद्देश या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळा, मुळात या 79Aच्या निर्देशामध्ये प्राधिकृत अधिकाऱ्याची, सहकार विभागाच्या अधिकाऱ्याची कुठल्याही प्रकारची NOC मागितलेली नाही.
तर ज्या बैठकीमध्ये किंवा ज्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये विकासकाची निवड होणार आहे ती प्रक्रिया प्रॉपर होते की नाही एवढंच निरीक्षण या प्राधिकृत अधिकाऱ्याने करायचं आहे. मात्र या प्राधिकृत अधिकाऱ्यांनी या विषयाचा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या. मग NOC, मग सोसायटीला सभासदांना त्रास देणं, त्यांना वेळेवर उत्तर न देणं, मीटिंगला वेळेवर न जाणं आणि वेगवेगळी मागणी करणं. खरं म्हणजे माननीय उच्च न्यायालयामध्ये जी तक्रार होती ती याविषयी, या निर्णयाच्या अगोदर सुद्धा उच्च न्यायालयाने याविषयी बरेच निर्णय दिलेले आहेत आणि या प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या मनमानीला चाप लावण्याचा प्रयत्न केला. मात्र तरी सुद्धा काही कार्यालयांमध्ये ही मनमानी सुरू होती, म्हणून आता तो कोर्टाने किंवा उच्च न्यायालयाने थेट निर्देश दिले आहेत की याची कुठल्याही प्रकारची गरज नाही. आता या निर्णयाचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. ते काय ते मी तुम्हाला सांगणार आहे की कमीत कमी ही प्रक्रिया होताना जर या अधिकाऱ्याची मनमानी हा विषय सोडला तर जवळपास 70, 80, 90% गृहनिर्माण संस्थांचे जे पुनर्विकास करू इच्छितात किंवा स्वयं पुनर्विकास करू इच्छितात त्यांची ही पद्धत प्रॉपरपणे होत होती. पदाधिकाऱ्यांच्या मनमानीला चाप लागलेला होता, PMC नेमत होते, त्याच्यामुळे लोकांना सत्य परिस्थिती काय हे कळत होतं आणि त्यामुळे निर्णय घ्यायला लोक तयार झाली होती किंवा लोकांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेण्यात येत होतं. आता जर ही प्रक्रिया आपण काढली किंवा आता माननीय न्यायालयाच्या आदेशामुळे ती निघणार आहे, मात्र असं झालं तरी काही पदाधिकाऱ्यांची मनमानी, काही कमिटीची दादागिरी किंवा संचालक मंडळाचा अहमपणा हा सभासदांना त्रास देणारा होऊ शकतो. आता आपण बघतो आहोत की जवळजवळ 90-95% सोसायटीमध्ये हा तक्रारीचा किंवा हा कुठलाही विषय नाही, पण 2, 4, 5% जरी हा विषय होत असेल तर तो सभासदांच्या दृष्टिकोनातून घातक आहे. ही जी प्रक्रिया आहे, लोकांना असं वाटत असेल कदाचित की कोर्टाने आपल्याला किंवा उच्च न्यायालयाने निर्देश दिल्यामुळे आपल्याला ही प्रक्रिया करण्याची गरज नाही, पण तसं नाही. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशामध्ये फक्त प्राधिकृत अधिकाऱ्याच्या NOC ची गरज नाही एवढंच महत्वाचं आहे. मात्र ही जी प्रक्रिया आहे, आता लेटेस्ट जे 2019 सर्क्युलर आहे, जुलै 2019, त्या सर्क्युलर प्रमाणे आपण प्रक्रिया करायची आहे. पहिलं 2009 साली निघालं, त्याच्यानंतर माननीय सोनी साहेब कमिशनर असताना त्याच्यामध्ये काही बदल करून दुसरं निर्देश देण्यावी ते शेवटचे 2019 आहेत आणि आपल्याला 2019च्या निर्देशाप्रमाणे फक्त प्राधिकृत अधिकाऱ्याची नेमणूक न करता ही प्रक्रिया करायची आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. आता दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका असतील, या उपनिबंधकाच्या कथित NOC शिवाय प्रस्ताव दाखल करून घेत नव्हते. आता शासनाला याबाबत परिपत्रक काढून अशा NOC ची गरज नाही, माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार अशा कुठल्याही प्रकारची NOC ची गरज नाही किंवा त्यांच्या पत्राची गरज नाही, महानगरपालिकाने असे प्रस्ताव स्वीकारायला हवेत, अशा प्रकारचं पत्र किंवा निर्देश शासनाने काढायला हवेत, नाहीतर तो सुद्धा एक अडवणुकीचा भाग महानगरपालिकेकडून होऊ शकतो. दुसरं असं की ही प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी 1-2% सोसायटींना सुद्धा याचा त्रास होऊ नये म्हणून आपल्याला काय करावं लागेल याबाबत शासनाला निर्णय घ्यावा लागेल. हा माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय यायच्या अगोदर, दिवाळीच्या अगोदर माननीय सहकार मंत्री साहेबांनी या सगळ्या सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या समस्याविषयक बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये माननीय प्रधान सचिव सहकार उपस्थित होते, माननीय सहकार मंत्री उपस्थित होते, त्याबरोबर सहकार विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि त्यावेळी हा विषय सुद्धा चर्चेला आला होता की ही 79A बाबत अधिकाऱ्यांकडनं किंवा प्राधिकृत अधिकाऱ्यांकडनं सोसायटीना किंवा बिल्डरना वेगवेगळा त्रास होतोय. त्यावेळी याच्यात बदल करण्याविषयी चर्चा झालेली होती आणि त्याप्रमाणे माननीय कमिशनर साहेबांनी या 79A च्या बाबतीत एक कमिटी, 4 शासकीय अधिकाऱ्यांची कमिटी सुद्धा तयार केलेली आहे. त्याविषयी आता याविषयी काय निर्णय होईल तो काय मला सांगता येणार नाही, पण याविषयी शासन सुद्धा आग्रही होतं की यातच बदल व्हायला हवा, हा लोकांना होणारा त्रास, अडचण आहे, ती बदली करायला हवी की ती होऊच नाही, यासाठी आपल्याला काय करता येईल हा या गोष्टी शासनाच्या सुद्धा विचाराधीन होत्या. मात्र या निमित्ताने मी सर्व ज्या पुनर्विकास करू इच्छितात त्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना, सभासदांना एक गोष्ट सांगू इच्छितो की फक्त ही प्रक्रिया करताना 2019च्या परिपत्रकाप्रमाणे आपल्याला कारवाई करायची आहे, मात्र त्यामध्ये प्राधिकृत अधिकाऱ्याची आवश्यकता नाही. विशेष सर्वसाधारण सभेमध्ये आपण बाकीचे इतर विषय आहेत ते नियमितपणे किंवा त्या प्राधिकरणाने किंवा शासनाने काढलेल्या परिपत्रकाप्रमाणे आपल्याला करायचे आहेत, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. सभासदांनी सुद्धा, पदाधिकारी असतील, संचालक असतील, या सगळ्यांनी याविषयी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. ज्या अशा दादागिरी करणाऱ्या पदाधिकारी असतील, अध्यक्ष, सेक्रेटरी, ट्रेझरर, की मी म्हणेन तोच बिल्डर, मी म्हणेन तोच नियम, मी म्हणेन तोच कायदा, असं करत असतील तर त्यांना सुद्धा या कायद्याचा बडगा दाखवला जाईल. आणि त्यासाठी Maharashtra तले सगळे जिल्हास्तरीय संघ असतील किंवा राज्यस्तरीय आमचा संघ असेल, आम्ही सगळेजण त्याविषयी प्रयत्नशील आहोत. ही प्रक्रिया एकदम सोपी व्हावी, त्याच्यात कुठची अडचण येऊ नये आणि स्वयं पुनर्विकास असेल किंवा पुनर्विकास असेल, ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करेन की ही प्रक्रिया आपण योग्य पद्धतीने शासनाच्या 2019 GR प्रमाणे करावी. आता तुम्हाला मी नुकतीच दिवाळीचा सण आपण साजरा केलाय आनंदाने, तरी सुद्धा मी या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.